नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेच्या तारखेत बदल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पत्रकार परिषदेमध्ये माहिती, नवीन तारीख केली जाहीर. पहा संपूर्ण बातमी. आणि हो, शेवटी आपण नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, ती तारीख खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडून ऐकणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये तीन समान हप्त्यांमध्ये दिले जातात, जे की थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यात तुमचं नाव आहे की नाही ते कसं चेक करायचं ते पाहूया. मित्रांनो, तुम्ही नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन पेमेंटची स्थिती तपासू शकता, तसेच काही दुरुस्ती करायची असेल तर करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला आहे, फक्त अशाच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. मित्रांनो, आता पाहूया नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची नवीन तारीख काय आहे ते. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता रक्षाबंधन म्हणजेच 9 जुलै रोजी मिळणार होता. मात्र यात काही बदल करण्यात आलेले आहेत, कारण या दिवशी लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता पुढे ढकलला असून येणाऱ्या 18 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.